सावित्रीशक्तीपीठ महाराष्ट्र पुणे अंतर्गत संचालित सावित्रीशक्तीपीठ शाखा भंडाराच्या वतीनं मी प्राध्यापक डॉक्टर जयश्री संजय सातोकर आपणा सर्व सावित्रींच्या लेकींना आणि संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथजी Kuldharan सरांना जय ज्योती, जय सावित्री. आज मी आपल्या पुढं अंतराळ शास्त्रज्ञ सुनिता विल्यम यांच्यावरील काव्य व्हिडिओ घेऊन आली आहे. सुनिता विल्यम नासातील एक अंतराळ शास्त्रज्ञ. अंतराळात 286 दिवस घालविल्यावर 19 मार्च 2025च्या पहाटे आपल्या सहकार्यासह पृथ्वीवर सुखरूप परतली. तिच्या शौर्याची, ध्येयाची, पराक्रमाची, सर्जनशीलतेची, जिद्दीची आणि संशोधनाची गौरवगाथा वर्णन करण्यास खरोखरच शब्द अपुरे पडतात. तिच्या कार्यकर्तृत्वाचा अवघा इतिहास 4 ते 5 मिनिटांच्या व्हिडिओत मांडणे केवळ अशक्य आणि म्हणूनच मी अंतराळ शास्त्रज्ञ सुनिता विल्यम यांचे कार्य काव्यातून वर्णन करणार आहे. लक्षपूर्वक ऐका तर मग या सावित्रीच्या लेकीने केलेल्या पराक्रमाची गौरवगाथा. शीर्षक आहे आकाशकन्या. मानवाच्या तर्कबुद्धीला कुतूहलाची जोड, मानवाच्या तर्कबुद्धीला कुतूहलाची जोड, सुनिता विल्यम तुझ्या कर्तृत्वाला जगात नाही तोड. सुनिता विल्यम तुझ्या कर्तृत्वाला जगात नाही तोड. माय सावित्रीची लेक तू शोभतेस खरी, माय सावित्रीची लेक तू शोभतेस खरी, आकाशाशी जुळवून नाते घेतलीस उंच भरारी, आकाशाशी जुळवून नाते घेतलीस उंच भरारी. भारतीय वंशाची तू अमेरिकन नौदल अधिकारी, भारतीय वंशाची तू अमेरिकन नौदल अधिकारी, ध्येय साध्य करुनी दाखविलास बाणा करारी, ध्येय साध्य करुनी दाखविलास बाणा करारी. कक्षीय अंतराळ यानाच्या चाचणी उड्डाणात, कक्षीय अंतराळ यानाच्या चाचणी उड्डाणात प्रभुत्व दाखविलेस करुनी पुरुषी वर्चस्वावर मात, प्रभुत्व दाखविलेस करुनी पुरुषी वर्चस्वावर मात. परिश्रमाची शर्थ करुनी अंतराळ यात्री तू झाली, परिश्रमाची शर्थ करुनी अंतराळ यात्री तू झाली. खाच खडग्यांचा रस्ता तरीही स्पेस वॉक करुनी आली, खाच खडग्यांचा रस्ता तरीही स्पेस वॉक करुनी आली. धावलीस अंतराळातून तू पहिली मॅरेथॉन, धावलीस अंतराळातून तू पहिली मॅरेथॉन, इच्छाशक्तीने मिळविलेस या जगात मान, इच्छाशक्तीने मिळविलेस या जगात मान. 8 दिवसांनी येते म्हणून 9 महिने राहिलीस, 8 दिवसांनी येते म्हणून 9 महिने राहिलीस. आत्मबळ ढळू न देता सदैव प्रसन्न राहिलीस. आत्मबळ ढळू न देता सदैव प्रसन्न राहिलीस. अंतराळातील तू फौजी आकाशकन्या झालीस. अंतराळातील तू फौजी आकाशकन्या झालीस. रोज 16 सूर्योदय सूर्यास्त पाहत प्रदक्षिणा केलीस. रोज 16 सूर्योदय सूर्यास्त पाहत प्रदक्षिणा केलीस. निघालीस तू अवकाशातून भूमातेला कवटाळण्यास. निघालीस तू अवकाशातून भूमातेला कवटाळण्यास. सागरही होता आसुसलेला उदरात तुला घेण्यास. सागरही होता आसुसलेला उदरात तुला घेण्यास. इतिहास सांगेल उद्या तुझ्या अभिमानाची गौरवगाथा. इतिहास सांगेल उद्या तुझ्या अभिमानाची गौरवगाथा. स्त्री शक्तीचा जागर करण्या तुझीच शौर्यगाथा. स्त्री शक्तीचा जागर करण्या तुझीच शौर्यगाथा. करुणी वयावर मात तनमनाने आनंदी राहिलीस. करुणी वयावर मात तनमनाने आनंदी राहिलीस. नव संशोधनातून आपली सर्जकता दाखविलीस. नव संशोधनातून आपली सर्जकता दाखविलीस. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या 50व्या वर्षाला, आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या 50व्या वर्षाला सावित्री शक्तिपीठाचा मानाचा मुजरा. सावित्री शक्तिपीठाचा मानाचा मुजरा तुझ्या जिद्दीला, पराक्रमाला, मानसिक कणखरतेला आणि तू दाखविलेल्या उत्तुंग कर्तृत्वाला, तू दाखविलेल्या उत्तुंग कर्तृत्वाला, उत्तुंग कर्तृत्वाला. धन्यवाद.